Audio Jungle.
Rahuri Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याची विटंबना. राहुरी शहरातील बुवा सिंध बाबा तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना केल्याची घटना घडल्याने राहुरी शहरात एकच खळबळ उडाली. आज बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली. राहुरी तालुक्यात सर्व पक्षाच्या वतीने बंद पाळण्यात येऊन निषेध करण्यात येणार आहे. शहरातील बुवा सिंदबाबा तालमीमध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या चेहऱ्याला अज्ञात समाजकंटकाने काळे फासले आहे. तसेच जिरे टोपाची देखील तोडफोड केल्याची घटना दुपारी एक वाजेच्या दरम्यान उघडकीस आली. घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक दाखल झालं. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात शिवभक्त जमा झाले असून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या घटनेमुळे शिवप्रेमीतून मोठा संताप व्यक्त होत आहे. शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर गेल्या तीन तासापासून रस्ता रोको आंदोलन सुरू केलं. आंदोलन आमदार शिवाजीराव कर्डिले दाखल झाले. यावेळी चोवीस तास आरोपींना अटक न केल्यास जिल्हा बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय.
Audio Jungle.